Ramtek पोलिसांनी बनावट नियुक्तीपत्र आणि सरकारी शिक्क्यांचा वापर करून लाखो रुपयांची फसवणूक करणाऱ्या आंतरजिल्हा टोळीचा पर्दाफाश केला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर येथील पवन काठोडे यांनी Nagpur वन विभागात वनरक्षक पदावर नोकरी लावण्याचे आमिष दाखवून 12 लाख रुपये मागितले गेले होते. विश्वास ठेवून पवन यांनी 1,50,000 रुपये दिले. त्याचप्रमाणे उषा म्हस्के यांचीही 2,30,000 रुपयांची फसवणूक करण्यात आली. पवन यांनी जॉईनिंग लेटरची पडताळणी केली असता शिक्का Nagpur चा पण स्वाक्षरी गोंदियाच्या उपवन संरक्षकाची असल्याचे लक्षात आले. हे पाहून पोलिसांना माहिती देण्यात आली आणि रामटेक बस स्थानक व तहसील परिसरात सापळा रचला. पोलिसांनी गजानन कांडे, विलास जाधव आणि अंकित पानतावणे यांना रंगेहात पकडले तर पिंटू वाडके फरार झाला. आरोपींच्या ताब्यातून 2 कार जप्त करण्यात आले आहे. त्यामध्ये बनावट सरकारी शिक्के सापडले. रामटेक पोलिसांनी भारतीय न्याय संहिता 2023 अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. अटक केलेल्या तिन्ही आरोपींना कामठी न्यायालयात हजर केले जात असून 5 दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश मिळाले आहे. पोलिसांनी सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. सरकारी नोकरीचे आमिष दाखवणाऱ्याकडून सावध राहा आणि नियुक्तीपत्रांची पडताळणी नेहमी अधिकृत कार्यालयातूनच करा. रामटेकमधून maharashtra24 करिता अजय मेहरकुले.
এই আপোনাৰ সোণক কামত লগাওক। আজিয়ে কল কৰক 1800 313 1212 লৈ।